अबोली या मालिकेच्या चोवीस जूनच्या भागामध्ये अबोली कोड लँग्वेजमध्ये सुमीला समजावून सांगते, हा रुमाल घे आणि आत्ता कसा तुला घाम आलाय असाच घाम तू या रुमालाने पुसत जा असं म्हणत आता मात्र तुला ज्याच्या समोर वाटेल त्याच्यासमोर हा तू रुमाल टाक असं म्हणत त्या आता उभ्या असलेल्या तिकडे बाजूला वॉर्ड बॉयपासून लपून छपून अबोली सुमीला सगळा प्रकार समजावून सांगते आणि उद्या कोर्टामध्ये हाच रुमाल तुला त्या खुन्याच्या समोर टाकून मला इशारा द्यायचा आहे असं आता अबोली सांगते. अबोलीने हे सांगितल्यावरती सुमी ते अचूक समजते आणि आता सुमी अबोलीच्या म्हणण्याप्रमाणे तो रुमाल कोर्टामध्ये टाकण्याचं ठरवते. पण जो वॉर्ड वॉर्ड बॉय सुमीवरती नजर ठेवून असतो त्या वॉर्ड बॉयला ही कोड लँग्वेज काहीच कळत नाही आणि त्यामुळे सुमीवरती आता असलेला संशय सुद्धा तो सुद्धा निघून जातो. मग आता इकडे अबोली आणि सुमी कोर्टात भेटतात. कोर्टात भेटल्यावरती अबोली सांगते, लक्षात आहे ना तुझ्या, हा रुमाल त्या माणसाच्या समोर टाकायचा आहे जेणेकरून मला तो माणूस कोण आहे हे समजेल आणि मग कोर्टामध्ये मला केस लढायला मोकळं मिळेल असं म्हणत अबोली आता सुमीला सगळा प्रकार समजावून सांगते. सुमी आता अबोलीच्या म्हणण्याप्रमाणे ते सगळं सगळं करण्यासाठी तयार होते. मग मात्र आता इकडे कोर्टामध्ये सगळ्यात निर्णायक आता हे लागणार असतो, अबोलीला त्या खुन्याचा चेहरा दिसणार असतो. सुमी तिकडून निघते, हातामध्ये रुमाल घेऊन सुमी हळूहळू हळूहळू पुढे येते. नेमका तो माणूस पुढे येतो आणि आता सुमी त्याच्या जवळ जाते, त्याच्या पायाजवळ रुमाल टाकते आणि अबोलीकडे पाहते. अबोलीकडे पाहिल्यावरती अबोलीला समजतं की हाच तो खुनी आहे आणि अबोली त्याचा चेहरा बघते. पण चेहरा बघून अबोलीला केस सॉल्व्ह झाल्याचा जो आनंद मिळाला पाहिजे होतो त्या आनंदापेक्षा अबोलीच्या चेहऱ्यावरती बारा वाजतात. ही ही ती व्यक्ती, अबोलीला ती व्यक्ती एक्सपेक्टेडच नसते आणि या व्यक्तीने खून केलाय. अबोलीचा स्वतःवरती विश्वास पण बसत नाही. इतकंच काय, विश्वास तर सोडा, अबोलीला आता पुढे अंधार येतो, काय करावं कळत नाही. ती एका बाकड्यावरती जाऊन बसते. हे कसं शक्य आहे? नाही नाही, हे शक्यच नाहीये, ही ती व्यक्ती असूच शकत नाही असं म्हणत अबोली गडबडते आणि आता डेस्कवरती येऊन डोकं धरून बसते. तोपर्यंत आता केसची हिअरिंग सुरू होणार असते म्हणून श्रेयस मराठे तिकडे आलेले असतात. ॲडव्होकेट श्रेयस मराठे आता कोर्टात हजर होतात. अबोलीला अशा भयानक अवस्थेत बघून श्रेयस म्हणतो, काय झालं अबोली मॅडम, काही प्रॉब्लेम आहे का? म्हणजे तुम्ही असं का बसलेले आहात? यावरती अबोली म्हणते, काही नाही. श्रेयस म्हणतो, चला मग आता कोर्ट जज साहेब येतील आणि कोर्टाची हिअरिंग सुरू होईल, तुम्ही इथे काय करताय? असं म्हणत अबोलीला तिकडून आता उठवून नेत श्रेयस आता तिथून बाजूला होतो. अबोलीला तिकडून नेत असताना तो तिला आता कोर्टरूम मध्ये आणतो खरा, जज साहेब येतात सुद्धा, पण अबोलीचं लक्षच नसतं. अबोली उठतच नाही. जज साहेबांना ग्रीट करण्यासाठी अबोली उठत नाही म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे श्रेयस विचार करतो, नक्कीच काहीतरी बिनसलंय, म्हणजे अशी कधी ॲबसेंट माइंडेड अबोली नसते, नक्की काय घडलं असेल? यावरती आता जज साहेब येतात.
इकडे श्रेयस अबोलीला इशारा करतो की अबोली मॅडम उठा उठा, जज साहेब आलेत. मग गडबड करत अबोली उठते. जज साहेब म्हणतात या आता हिअरिंग सुरू करा, या मॅटरची हिअरिंग सुरू करा. असं म्हटल्यावरती इकडे पुरावे काय आणलेत तुम्ही? तुम्ही कोर्टाकडून तारीख मागून घेतली होती, तुम्हाला काहीतरी महत्वाचे पुरावे द्यायचे होते, कुठे आहेत ते पुरावे? असं म्हणत अबोली पुढे पुराव्यांची मागणी केली असता अबोली एकदम प्रिपेअर्ड नसते. ती त त प प करायला लागते आणि ते हे ते असं म्हणायला लागते. आता मात्र जज साहेब म्हणतात अबोली मॅडम तुम्ही पुराव्यांसाठी कोर्टाकडून वेळ मागून घेतला होतात ना, पुरावे काय आहेत बोला. तर अबोली मात्र आता पुराव्याच्या ऐवजी वेगळंच बडबडायला लागते. अबोली सांगते जज साहेब म्हणजे कसं आहे ना, या कोर्टामध्ये सगळेजण न्याय घेण्यासाठी येतात, पण काही लोकांना असं वाटतं की या कोर्टामध्ये आपण आपण न्याय घेण्यासाठी येतच नाही, दुसऱ्यांना आपण त्रास देत असतो, तरी सुद्धा आपण कितीही काही केलं तरी सुद्धा आपण या सगळ्यामधून वाचू शकतो असंच आता कोर्टाला वाटत असतं. आणि या सगळ्यामध्ये निरपराध माणसाला शिक्षा होते आणि अपराधी सुटून जातो. जज साहेब म्हणतात अबोली मॅडम तुमच्याकडे आम्ही फक्त पुरावे मागितलेत, बाकी कोणत्याही गोष्टीचं एक्सप्लेनेशन आम्हाला नको आहे. आज कोर्टासमोर पुरावे हवेत, तुम्ही काहीतरी पुरावे देणार होतात ना, असं म्हटल्यावर ती अबोली गडबडते आणि जज साहेब ते हे हे ते असं करायला लागते. आणि आता अबोली म्हणते जज साहेब ते हे असं म्हणत अबोलीला सुमीने सांगितलेली सगळी घटना आठवते आणि कानाच्या मागे भाजलेली ती व्यक्ती समोर येते. आता ही व्यक्ती आपल्याला दाखवलेलीच नसते, पण ही व्यक्ती कोणीतरी प्रतिष्ठित व्यक्ती असते की जिच्याबद्दल नुसतं आवाज उठवून अबोलीला भागणार नसतं. तिच्याबद्दलचे भर भक्कम पुरावे जोपर्यंत अबोली समोर आणत नाही तोपर्यंत गोष्टी काही सॉल्व्ह होणार नसतात. आणि त्याचमुळे आता अबोली चक्कर येऊन पडते आणि ती खाली बसते मटकन. श्रेयस तिला सावरतो. यावरती अबोली म्हणते आज माझी तब्येत बरी नाही, त्यामुळे कोर्टाकडून मला थोडा वेळ देण्यात यावा आणि या वेळेमध्ये मी नक्कीच पुरावे शोधेन, असं म्हणत अबोली कोर्टाकडून वेळ मागून घेते. अबोलीने कोर्टाकडून वेळ मागून घेतल्यावर ती जज साहेब दुसरी हिअरिंगची तारीख देतात, पण जरी दुसरी तारीख दिली, तिसरी तारीख दिली तरी अबोलीला आता मात्र या सगळ्यामध्ये कळत असतं की आपण ही केस कधीच जिंकू शकणार नाही आणि अबोली खूप गडबडलेली असते. काय करावं काय करू नये हे अबोलीला काहीच कळत नसताना मात्र आता जज साहेबांनी दुसरी तारीख दिल्यावरती श्रेयस म्हणतो काय झालं अबोली मॅडम, तुम्ही आता या सगळ्यामध्ये स्वतःला किती त्रास करून घ्याल? या सगळ्यामध्ये मला नाही वाटत की हे सगळं इतकं त्रास करण्यासारखं काही आहे. तुम्ही सांगा मला काय प्रॉब्लेम आहे, तुमचा नक्की प्रॉब्लेम काय आहे, तुम्हाला काय वाटतंय, असं म्हणत आता इकडे श्रेयस अबोलीला थांबवून तिला सगळ्या गोष्टी विचारण्याचा प्रयत्न करत असतो, तिला समजावण्याचा प्रयत्न करत असतो, पण अबोली मात्र आता काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नसते आणि तिकडून ती निघून जाते. श्रेयसला पण या सगळ्याचं थोडंसं आश्चर्यच वाटतं की काय झालं नक्की अबोली मॅडमना. अबोली घरी येते. घरी आल्यावर ती तिच्या डोक्यात तोच विचार चालू असतो नक्की काय चाललंय, काय घडतंय याचं तिला कसलाही आता आजूबाजूला काय चाललंय याचं तिला भानच नसतं. भावना पाहते, अबोली आलीस तू, काय ग, काय झालं, तुझा चेहरा का पडलाय, असे ती बरेच प्रश्न विचारते, पण अबोलीचं काहीच लक्ष नसतं. अबोली तिकडे खाली मटकन बसते. मग भावना विचार करते काहीतरी बिनसलंय असा विचार करत भावना तिला आता मात्र चहा घेऊन येते. चहा घेऊन भावना म्हणते, अबोली चहा घे. पण त्याच वेळेला अबोली चहा घेण्याच्या ऐवजी घाबरते, ती हात तो झटकते आणि तो हात झटकत आता मात्र अबोलीने चहा पाडलेला असतो. हे काही आता अबोलीला समजत नाही आणि चहा खाली पडतो, फुटतो. तितक्यात तिथे नीता येते, अगं चहा नको तर चहा नको सांगायचा होतास, फोडून फेकून द्यायची काय गरज होती. यावरती आता मात्र रमा म्हणते, तू जरा शांत बस बरं. मग अबोली म्हणते, मी जरा माझ्या रूममध्ये जाते, असं म्हणत अबोली रूममध्ये जाते. अबोली रूममध्ये गेल्यावरती तोपर्यंत इकडे आता ती अंकुशला कॉल करते. काहीही घडलं तरी अंकुशला या सगळ्यामध्ये सगळे डिटेल्स द्यायला पाहिजेत असा ती विचार करते. पण अंकुश खूप महत्त्वाच्या मीटिंगमध्ये बिझी असतो. महत्त्वाच्या मीटिंगमध्ये बिझी असल्यामुळे अंकुश काही फोन उचलत नाही. अंकुश फोन उचलत नसतो आणि त्यामुळे अबोली अजून पॅनिक होते. काय करावं हा ती विचार करत असते आणि अंकुशला पुन्हा पुन्हा फोन ट्राय करत असते, पण अंकुश काही फोन उचलत नसतो. मग बराच वेळाने अंकुशला मोकळा वेळ भेटतो आणि अंकुश अबोलीला कॉल बॅक करतो. कॉल बॅक केल्यावरती अंकुश म्हणतो, अबोली काय झालं, तू इतके फोन केले होतेस, कोर्टात काय घडलं? यावरती मग मात्र अबोली म्हणते, सर मी ही केस हरले, मी ही केस नाही लढू शकत. यावरती अंकुश म्हणतो, काय काय वेडासारखं बडबडतेस तू अबोली? यावरती अबोली म्हणते, सर सर मला सगळं समजलंय. त्यावरती मग मात्र आता इकडे अबोलीला अंकुश म्हणतो, हे बघ मी तिकडे येतो. तोपर्यंत नीता येते आणि काय चाललंय, ह्या अबोलीने कप फोडलेत आणि काय चाललंय मला काही हिच गोष्टच कळत नाहीये. यावरती रमा म्हणते, तू गप्प बस. त्यावरती आता मात्र इकडे चिडलेली नीता म्हणते, बरोबर आहे बरोबर आहे, तू फक्त आणि फक्त मलाच गप्प कर, कारण या सगळ्यामध्ये उपरी लोक आहेत ना तीच तुला जवळची वाटतात, म्हणजे ही भावना जवळची वाटते, पण मी मात्र उपरीच नाही का तुला सख्खी मुलगी असून सुद्धा, असं म्हणत नीता नेहमीचे तमाशे करते. आणि ती म्हणते, मला खरं तर चहा करायचा होता, पण ठीक आहे तुमचा चहा रेडी आहे ना, तर तो चहा घेऊन आता मी जाते, असं म्हणत ती आता चहा घेते आणि सांगते, माझ्याकडे ना मायक्रोवेव्ह आहे, मी चहा गरम करेन, असं म्हणत नीता चहा घेऊन निघून जाते. इकडे अंकुश घरी येतो. घरी आलेला अंकुश ताबडतोब कुणाशीही न बोलता अबोली जिकडे बसलेली असते त्या रूममध्ये तो, अबोली काय झालं, तू इतकी का पॅनिक झालेत, मला काही कळतच नाहीये की तुझ्या बाबतीत काय घडलंय ते. अबोली म्हणते, सर मी ही केस हरले. अंकुश म्हणतो, असं काय करतेस, आतापर्यंत कोणत्याही गोष्टीला न बदलणारी अबोली आज केस हरली हरली म्हणून का रडत आहे, नक्की काय घडलं? अबोली सांगते, सर सर सगळं संपलंय. अंकुश म्हणतो, अगं सारखं सारखं तेच काय बोलतेस तू, मला सांग तरी काय घडलंय ते. यावरती मग मात्र अबोली सांगायला लागते, सर सर सगळं संपलंय, मला त्या गुन्हेगाराचं नाव कळलंय. अंकुश म्हणतो मग गुन्हेगाराचं नाव कळलंय तर संपलंय का? आत्ता सगळं खऱ्या अर्थाने सुरू झालंय, केस तुला जिंकता येईल. अबोली म्हणते सर नाही, मी लढू शकत त्याच्या विरुद्ध. अंकुश म्हणतो कोण आहे तो गुन्हेगार, मला काय ते सत्य सांगशील का? अबोली म्हणते सर मी सुमीला सांगितलं होतं की ज्या दिवशी तो कोर्टामध्ये गुन्हेगार येईल त्यावेळेला त्याच्या पायाजवळ रुमाल टाक. सुमीने रुमाल टाकला आणि घडलेला सगळा प्रकार अबोली अंकुशला कोर्टातला सांगते. कशा पद्धतीने सुमीने त्या माणसाला अबोलीच्या समोर आणलं हे पण सांगते. अंकुश म्हणतो काय, मग कोण आहे तो माणूस? अबोली म्हणते सर, असं म्हणत अबोली त्या माणसाचं नाव आता अंकुशला सांगते. अंकुशला त्या माणसाचं नाव सांगितल्यावरती अबोलीच्या पेक्षा जास्त झटका अंकुशला भेटतो, कारण हा माणूस दुसरा तिसरा कोणी नसून कोणीतरी अंकुश अबोली रमा यांच्याच माहितीतला, यांच्याच जवळचा कोणीतरी असतो. आणि त्यामुळे अंकुश अबोलीला सल्ला देतो, अबोली काहीही झालं, तो कुणीही असला, कितीही मोठा असला तरी सुद्धा त्या माणसाला तुला शिक्षा घडवून आणायची म्हणजे आणायचीच. आता अंकुशची इतकी प्रबळ साथ मिळाल्यामुळे अबोलीचा आता मात्र आत्मविश्वास वाढतो आणि दुसऱ्या दिवशी कोर्टाची हिअरिंगच्या वेळेला अबोली देवासमोर उभी राहते. देवासमोर उभी राहून चक्क आता हातामध्ये पेटता पेटते ती आता कापूर घेते, हातामध्ये धूप कापूर घेऊन त्याला आग लावते. हात जळतोय तरी अबोलीला पर्वा नसते. अबोली सांगते आता आई मी थांबणार नाही, जो कोणी ती व्यक्ती आहे त्याला शिक्षा होईपर्यंत मी थांबणार नाही. आज त्या व्यक्तीला मी शिक्षा देणारच, मग ती कितीही जवळची असू दे, कुणीही आपली असू दे, तरी आज ती व्यक्ती सुटणार नाही. निरपराध परशुला मी सोडवणार, अपराधी माणसाला मी शिक्षा देणार. या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारची माझ्याकडून हयगय होणार नाही, असं म्हणत अबोली कोर्टात जाण्यासाठी तयार होते. जाताना रमाला मी अपराध्याला शिक्षा देणार हे बजावून सांगते. आता हा अपराधी कोण, अबोली त्याला कशी शिक्षा देणार, त्या अपराधाचं रमासोबत काय नातं आहे आणि या सगळ्यामध्ये मालिका कोणत्या वळणावर चालले हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.